Maratha आरक्षणासंदर्भात एक मोठी बातमी समोर येते. मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याबाबत आता मंत्रालयात बैठक सुरू आहे. मंत्री sudhirmungantiwar यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक सुरू असल्याचं समजतंय. या घडीची मोठी राजकीय अपडेट आपण पाहतोय. जरांगे पाटलांनी मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घेण्याबाबत अनेकदा मागणी केली होती आणि त्यानंतर आता ही बैठक सुरू झालेली आहे. सरकारनं गुन्हे मागे घेण्याची मंजुरी दिलेली आहे, मात्र पोलिसांवरील हल्ल्याचे गंभीर गुन्हे मागे घेतले जाणार नाहीत अशा स्वरूपाचं वक्तव्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलं होतं. त्यामुळे ही एक महत्त्वाची बैठक आता सुरू आहे. या बैठकीत नेमका काय निर्णय होतो, कोणते गुन्हे मागे घेतले जातात याकडे मराठा आंदोलकांचं लक्ष असेल. आवेश तांदळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. आवेश, अशा स्वरूपाचे गुन्हे मागे घेतले जातील, सौम्य स्वरूपाची अशा स्वरूपाची भाषा करण्यात आली होती, मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी असं सांगितलं होतं की गंभीर स्वरूपाचे गुन्हे जसं की पोलिसांवर हल्ले वगैरे असे गुन्हे मागे घेतले जाणार नाहीत. सध्या जी बैठक सुरू आहे नेमकी काय चर्चा त्यात सुरू आहे?
सर, नक्कीच आपण बघू शकतो की मनोज जरांगे पाटील सगळ्यात महत्त्वाचा विषय होता जो मराठा आरक्षणाचे जे आंदोलन झाले ते गुन्हे ते गुन्हे मागे घेण्यासंदर्भात राज्य सरकारने यापूर्वी त्यांना जे राज्य सरकार जो जी आर तो दिला होता त्या पार्श्वभूमीवर आता sudhirmungantiwar यांच्या नेतृत्वाखाली बैठक चालत आहे. मराठा आंदोलन गेल्या दोन तीन वर्षात जेवढे गुन्हे आहेत त्या संदर्भात चर्चा होईल. राज्य राज्य सरकारचे जे वरिष्ठ पोलीस होते, पोलीस सुद्धा या बैठकीला उपस्थित होते. तसंच मनोज जरांगे पाटील दहा तारखेपासून उपोषणाला बसणार आहे. त्यापूर्वी मनोज जरांगे पाटीलने जे मागण्या केल्या होत्या की गंभीर प्रकारचे गुन्हे मागे घेणार घेणार नाही राज्य सरकार, पण जे आंदोलन करताना जे छोटे मोठे गुन्हे दाखल झालेले आहेत ते गुन्हे मागे घेण्याच्या तयारीत आहे.
आवेश, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या माहितीबद्दल. आपण पाहतोय गंभीर स्वरूपाचे गुन्हे मागे घेतले जाणार नाहीत, मात्र सौम्य स्वरूपाचे गुन्हे मागे घेतले जातील आणि त्याच संदर्भात ही बैठक पार पडते आहे.